Good morning. तर आता सकाळचे वाजलेले सव्वा चार वाजलेले आहेत आणि सकाळचे आता मी फ्रेश वगैरे झालेले आहे. फ्रेश वगैरे झाल्यानंतर छानपैकी अशी किचनमध्ये गेल्यानंतर बघा किचन एकदम सकाळ रात्री जर साफ केलं तर सकाळी खूप फ्रेश वाटतं. तर हे बघा इथं माझं सगळं किचनमध्ये स्वयंपाकाची तयारी झालेली होती, पण हे जे आहे माझं वेट लॉसचं ड्रिंक आहे ते मी घेत आहे आणि ते मी डेली घेते. आता किमान आठ ते दहा दिवस झालं मी हे चालू केलेलं, पण त्याचा बऱ्यापैकी रिझल्ट मला पॉझिटिव्ह असा झालेला आहे. आणि नुसतं ड्रिंक घेऊन उपयोग नाही, त्यासाठी आपल्याला थोडी एक्सरसाइजही केली पाहिजे. तर आता इथे सगळं माझं ड्रिंक्स वगैरे घेऊन झालं होतं आणि जस्ट मी आंघोळ करून आल्यानंतर टिफिन तयार केले. सर्वात प्रथम आज केली होती भेंडीची भाजी, शेपूची भाजी आणि चपाती. कारण वेदांतला शेपूची भाजी आवडत नाही आणि सोमला भेंडीची भाजी आवडत नाही, म्हणून दोघांच्या आवडीच्या दोन भाज्या केल्या होत्या सकाळी.
गाइस अभी हम जा रहे हैं स्कूल, तो चलो चलते हैं स्कूल। तो मैं मेरे भाई को मिलाता हूँ। चल भाई।
आणि आता सकाळचे वाजले होते सव्वा सात वाजले होते. बाहेरचं वेदर इतकं छान होतं, खूप छान आणि खूप छान असं प्रसन्न आणि एकदम फ्रेश वाटत होतं. पाहू शकतात इथे आम्हाला रोज सकाळी असं म्हशी दिसतात रस्ता क्रॉस करताना, त्या चाललेल्या असतात. आपलं त्यांचं काम आहे ते ते त्यांचं काम करत असतात आणि ते आम्हाला रोज भेटतात. तर आता फायनली आम्ही स्कूलमध्ये पोहोचलो आहे आणि हे बघा दोघांची मस्ती कशी चाललेली आहे दोघांनाही, कारण थोडासा नॉर्मली असा पाऊस येत होता. आता दोघांना स्कूलमध्ये सोडलेलं आहे आणि ते मी चालले आहे घरी, कारण मला घरी बाकीची भरपूर कामं होती.
घरी जाऊन सर्वप्रथम मला करायचं होतं दळण, कारण बाजरीचं पीठ संपलं होतं. आम्ही शक्यतो बाजरीच खातो संध्याकाळची, त्यासाठी मला करायचं होतं बाजरीचं दळण. तर हे बघा, मी इथं बाजरी दळण केल्यानंतर जेव्हा टाकलं तेव्हा ते चालूच होत नव्हतं, कारण त्याच्या आतमध्ये मी आधी आदल्या दिवशी गव्हाचं दळण केलं ना तेव्हा त्यामध्ये थोडीशी गिरण गच्च झाली, म्हणून बाईंना म्हटलं ती साफ करून घेते. मग सर्व आधी ती साफ करून घेतली आणि मग ती गिरण चालू केली. ती खूप छान चालू झाली पटपट. जेव्हा केव्हाही तुम्ही गिरण लावाल, जेव्हा तुमच्या घरगुती गिरण असेल जेव्हा केव्हाही तुम्ही लावाल तर किमान दोन दळणं झाल्यानंतर तिला साफ करणं गरजेचं आहे. जर तुम्ही दोन दळणं झाल्यानंतर साफ केलं नाही तर ती जाम होते आणि ती चालत नाही, नुसता गुरगुर तिच्यातनं आवाज येतो, ती चालत नाही. त्याच्यामुळं किमान दोन ते तीन दळणं झाल्यानंतर तिला लगेच साफ केली पाहिजे. आणि जर तुम्ही बा बाजरी, गहू, ज्वारी असे तीनही दळणं जर करत असाल तर प्रत्येक दळण झाल्यानंतर ही गिरण ही साफ केलीच पाहिजे, कारण पीठ हे गरम असतं त्यामुळे त्या गिरणीला जे आतमध्ये चिपकून बसतं ना, त्यासाठी गिरण ही झाल्या दळण झाल्यानंतर गिरण थंड झाल्यानंतर ती साफ करायची, की जेणेकरून पीठ हे चांगलं येईल आणि पटकन दळण होईल. आता हे बघा, माझी आमची गिरण खूप छान चालू झाली होती. तर सगळं काम आवरल्यानंतर मी गेली होती परत स्कूलमध्ये मुलांना घ्यायला. तर हे पहा, दोघांचे स्कूल अगोदर वेदांचं स्कूल सुटतं आणि नंतर पंधरा मिनिटांनी सोहमचं स्कूल सुटतं.
See me skip, see me I going to school like everyone. See me walk, see me grin. When the bell rings, I go in. See me jump, see me play. Uh, I'm in grade one, hip hip hooray. Hip hip hooray.
आता सगळं दुपारची कामं झाल्यानंतर म्हटलं संध्याकाळी आता मुलं थोडी खाली खेळत होती, तोपर्यंत म्हटलं पटकन स्वयंपाक करून घ्या. स्वयंपाकामध्ये काय नाही, एक दोन तीन चपाती केली होती आणि बाजरीची भाकरी. आम्ही शक्यतो संध्याकाळी बाजरीचीच भाकरी खातो, कारण आम्हाला पहिल्यापासून सवय, उन्हाळा असो, हिवाळा असो किंवा पावसाळा असो, आम्ही तिन्ही ऋतूमध्ये संध्याकाळी बाजरीचीच भाकरी खातो. पण मुलं बाजरीची भाकरी खात नाही म्हणून त्यांच्यासाठी स्पेशल चपाती करत असते मी. आणि आज केली होती अंडा मसाला, अंड्याची भाजी केली होती आज, कारण कसं सकाळी जर आपण सुकी भाजी खाली तर संध्याकाळी किमान पातळ रसा भाजी लागते, म्हणून मी अंडा मसाला केला होता. तर छानपैकी हे आता इथे झालेलं आहे बघा, भाजी वगैरे झालेली आहे आपली.
तर आता इथे एका बाजूला भाजी उकळत ठेवलेली आहे आणि दुसरीकडे लगेच मी चपाती आणि भाकरी करून घेत आहे. कारण चपाती आणि भाकरी का तर संध्याकाळी मुलं भाकरी खात नाही म्हणून त्यांना चपाती लागते आणि संध्याकाळी आम्ही डेली भाकरीच खातो, बाजरीची भाकरी. कारण आम्हाला पहिल्यापासून सवय आहे की आम्ही तिन्ही ऋतूमध्ये बाजरीचीच भाकरी खातो, ज्वारी आम्हाला नाही आवडत आहे. आम्ही लहानपणापासून बाजरीचीच भाकरी खातो आणि म्हणून मी मुलांसाठी चपाती करते आणि आम्हाला भाकरी करते. आणि इथे बघा मी एकच भाकरी केलेली आहे आणि खूप छान, कारण आता जस्ट दळण दुपारी केलं होतं, त्या ताज्या ताज्या पिठाची गरमागरम भाकरी केलेली आहे मस्तपैकी अशी. तर आता स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर जेवण वगैरे केलेलं आहे. जेवण केल्यानंतर सगळं किचन हे साफ केलेलं आहे आणि म्हटलं थोडासा मुलांकडनं आता त्यांचा स्कूलचा जो होमवर्क आहे तो करून घ्यावा म्हणून दोघांकडनंही स्कूलचा होमवर्क करून घेतलेला आहे. वेदांतला काय नाही, मग वेदांतला फक्त मराठीचे पॅटर्न करायचे होते ते त्याच्याकडनं करून घेतले. आणि सोहम आता मोठा झाला आहे त्याच्यामुळे त्याचा तो होमवर्क करतो. जर काय प्रॉब्लेम असेल तर तो विचारतो की त्याचं सोल्युशन काय, ते सांगितलं की दोघंही छानपैकी त्यांचा स्टडी झालेला आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज आहे मंगळवार आणि उद्या आहे बुधवार. तर मी मंगळवारी संध्याकाळीच केसांचं तेल लावत असते, केसांची मालिश करत असते, कारण मी बुधवारची केस धुते. असं म्हणतात गुरुवारी केस धुवू नये म्हणून बुधवारची केस धुते, त्यासाठी मग छानपैकी आता केसांची मालिश केलेली आहे. थोडक्यात हेअर केअर केलेला आहे मी. केसांची काळजी घेणं खरंच गरजेचं आहे, कारण जसं आपल्याला अन्नाची भूक आहे तसं केसांनाही तेलाची गरज आहे, मालिशची गरज आहे. वेळच्या वेळा त्यांना त्यांची काळजी घेणं आवश्यक आहे, कारण जर तुम्ही नाही तसं काळजी घेतली तर केस गळतात, बारीक होतात, त्यात कोंडा होतो. त्याच्यामुळे तुम्ही हेअर केअर करणं खरंच गरजेचं आहे. तर आता माझं हेअर केअर वगैरे झालेलं आहे, हे पहा पाहू शकतात. तर छानपैकी आता उद्याचीही तयारी करून ठेवली आहे. उद्या सकाळी टिफिनला काय करायचं आहे मी आदल्या दिवशीच ठरवत असते, त्यामुळे सकाळी स्वयंपाकाचं काही टेन्शन येत नाही. तर कसा वाटला व्हिडिओ, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching.